उस्माननगर येथील समता शिक्षण प्रसारक मंडळाच्या चौकशी समितीवर दबावतंत्राचा वापर झाल्यास जिल्हा परिषद नांदेडसमोर आंदोलन करणार. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांची जिल्हा परिषद कार्यालय परिसरात माहिती. याबाबत सविस्तर बातमी अशी की, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांनी आज शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान नांदेड शहरातील जिल्हा परिषद कार्यालय परिसरात आपल्या प्रतिक्रियाद्वारे असे म्हटले आहे की, समता शिक्षण प्रसारक मंडळ उस्माननगर, तालुका कंधार, जिल्हा नांदेडमध्ये संस्था नोंदणी झालेल्या कालावधीपासून माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची मान्यता मिळाल्यापासून ते आजगत शैक्षणिक व आर्थिक गैरकारभार झाल्याप्रकरणी एकूण 55 विषयांसंदर्भात आज चौकशी समितीद्वारे चौकशी केली जात आहे. परंतु या चौकशी दरम्यान समता शिक्षण प्रसारक मंडळाचा चौकशी समितीवर दबावतंत्राचा वापर होण्याची व अनुचित प्रकार घडवून प्रकरण दाबण्याची शंका असल्याचे, तसेच दबावतंत्राचा वापर झाल्यास लवकरच जिल्हा परिषद नांदेडसमोर आंदोलन करण्याचा इशारा आज शनिवारी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे म्हटले आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विद्यार्थी आघाडी, जिल्हा नांदेड तर्फे समता शिक्षण प्रसारक मंडळद्वारा संचलित समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय उस्माननगर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या विद्यालयाच्या गैरकारभाराबाबत दाखल केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने मान्य शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग, जिल्हा परिषद नांदेड यांनी दखल घेऊन 4 सदस्यीय चौकशी समिती नेमून आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी संबंधित संस्थेची व विद्यालयाची चौकशी करण्यासाठी विद्यालयात दाखल झालेले आहेत. सदरील चौकशी ही एकूण 55 मुद्द्यांवर आधारित आहे. त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून गैरकारभार झाल्याचे निदर्शनास येणार आहे. चौकशी समितीचा अहवाल काही होत मला शंका आहे की संबंधित संस्थेचे कार्यकारी मंडळ, मुख्याध्यापक आणि विद्यालय प्रशासन हे सदरील चौकशी समितीवर दबाव तंत्राचा वापर करून किंवा अनुचित प्रकार घडून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतील. तसे केल्यास लवकरच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विद्यार्थी आघाडी जिल्हा नांदेडतर्फे लोकशाही मार्गाने जिल्हा परिषद कार्यालय नांदेड समोर तीव्र आंदोलन छेडेल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.